हुशार विद्यार्थी आहात आणि दुसरा एक सामान्य विद्यार्थी आहे, तुम्ही दोघंही इंटरव्ह्यूला गेलात, पण तुम्ही हुशार असून, चांगले मार्क असून तुम्ही व्यवस्थितपणानं उत्तरं देऊ शकला नाही किंवा कॉन्व्हर्सेशन करू शकला नाही, आणि दुसरा कमी मार्क मिळालेला विद्यार्थी जर चांगलं कॉन्व्हर्सेशन करू शकला तर त्याला संधी दिली जाईल, तुम्हाला संधी दिली जाणार नाही. आणि म्हणून आपल्याला 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन या 2-3 टप्प्यामध्ये आपल्याला ही तयारी केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता जगभर सगळीकडे खूप मोठे बदल होत आहेत. बाकीच्या क्षेत्रात तर होतातच, पण शिक्षण क्षेत्रात फार मोठे बदल होत आहेत. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये होणाऱ्या बदलांची जर माहिती आपल्याला नसेल किंवा ती माहिती आपण करून घेतली नाही तर मग तुम्हाला त्याच्यामधून थोडं मागे राहावं लागेल, पुढे जाता येणार नाही. आणि त्याच्याकडे कटाक्ष पाहिजे. आणि एका विषयापुरतं नाही, सगळ्या विषयापुरतं. तुम्ही सायन्सचे स्टुडंट नसाल तर सायन्समध्ये सुद्धा तुम्हाला ते करावं लागेल, मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा ते करावं लागेल, आणखीन कुठल्या सब्जेक्ट्स असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा हीच भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. आणि हे सगळं करत असताना तुम्ही आपोआप पुढे जाणार. भाषा अशी आहे, तुम्ही जसं जसं बोलत जाल तशी तशी तुमची कमांड त्या भाषेवर येत जाईल. तुम्ही बोललाच नाही, तुम्ही लाजलात तर मग आपल्याला नाही कमांड त्या भाषेवर येत. आता मी सुद्धा काही असं इंग्रजीमधून उत्स्फूर्त भाषण करू शकणार नाही, पण 1 to 1 conversation ज्या वेळेला करायचं त्यावेळेला 1 to 1 कॉन्व्हर्सेशनमध्ये मला काही अडचण येत नाही. मग इंडियन असो नाही तर फॉरेनर असो, त्याच्याशी आम्ही बोलू शकतो आणि त्याच्यातून पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून आपण हे सगळं करावं. मी तुम्हाला एक सजेशन देतो, एक वही तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि रोज ज्या वेळेला वर्तमानपत्र येतात किंवा टीव्हीवर काही बातम्या येतात किंवा एखादा इन्सिडेंट घडतो, त्यावेळेला त्याच्यातमधल्या महत्त्वाच्या दोन ओळी किंवा चार ओळीचा एक चॅप्टर त्या वहीमध्ये फक्त लिहून ठेवा. मग सायन्सचं पेज वेगळं असेल, भाषेचं पेज वेगळं असेल, मॅथमॅटिक्सचं पेज वेगळं असेल, आणखीन अशी सगळे जेवढे विषय आहेत ती सगळी कोट्स तुमच्या वहीमध्ये जर असली आणि तुम्हाला कुठं जाऊन भाषण जर करायचं असलं तर तुम्हाला मुद्दे नवीन शोधायला लागत नाहीत. तेच मुद्दे तुम्ही वहीतून काढून लोकांच्या समोर मांडू शकता आणि प्रभावीपणाने मांडू शकता आणि त्याच्यातून मग मार्ग निघतो. कधी कधी फजिती होते. आम्ही म्हणजे मी शाळेत होतो, आमचे गुरुजी तसे चांगले होते. आम्हाला सांगितलं गुरुजींनी, परीक्षा होती, गुरुजी म्हटले उद्या परीक्षेमध्ये मी केलेली विमानाची सफर हा निबंध येणार आहे. गेलो परीक्षेला, प्रश्नपत्रिका हातात पडली. आता विमानाच्या सफरची सगळी तयारी करून ठेवली होती. प्रश्नपत्रिका हातात आल्यावर त्याच्यामध्ये आलं की मी पाहिलेली फुटबॉलची मॅच. आता काय करायचं, जर आता फुटबॉलच्या मॅचची तयारीच नाही केली तर पेपरमध्ये काय लिहायचं? मी म्हटलं काही घाबरायचं काही कारण नाही. मग मी केली सुरुवात की उन्हाळ्याची सुट्टी होती, मुंबईला गेलो, मामाकडे गेलो, मामाने असं केलं, मामाने तसं केलं. आणि मी मामाला म्हटलं, मामा मला विमानात बसायचं. मामा म्हटलं चल तुला घेऊन जातो विमानात बसायला. त्यांनी नेलं मला विमानात आणि जसं विमान वर उडालं तसं खाली पाहिलं तर तिथे एक फुटबॉलची मॅच चालू होती. आणि मग ती सगळी फुटबॉलची मॅच लिहून काढली आणि मार्क पण मिळाले त्याला. आता हा जो हजरजबाबीपणा आहे, हा हजरजबाबीपणा ह्या प्रत्येक